मटन मच्छी पायी कर्ज झालं वोई हावशे अग येवशे उठ न ग टेन्शन एवढं घेतलं कर्ज मीच फेरणार पैसा पैसे न काढणार होतो ना ग ना हावसे हो तुला फाण्या न मडवणार होतो ना ग हावसे हो नवे दागी घडवणार होतो ना ग हावसे बस ग बस आता शांत हो शांत हो हे बघ रडू नकस आता दुसरी बायको करशील ना तिला कर कि दागिन अव दुसरी केली म्हणून तरी मेली गेली माझी सक्की बायको गेली दादा गेली माझी सख्की बायको गेली नो आणि तिच्या डोक्याला शॅम्पू लावा गार पाण्यान आंघोळ घाला लई गार होती तिला अग आवसे बोलला काहीतरी काय पाहिजे ते बोल लाग तुला पावडर लाली आणू का ग आवश्यकिरी वाली वाली अनुकाग आवसे तुला गाडी साडी ग हौसे हौसे भाऊ अरे किती रोड तोसरा बायकोसाठी हा अरे तुझी हाऊस आहे ना आणखी गाडी अहो त्या गाडीची सोय मी आधीच केली आणि गेली माझी सक्की बायको ठेली दादा गेली माझी सक्की बायको ठेली येली का बर मला वाटत नाही अग नाही भरवसा तुझ्यावर किती लढू मी माझ्या बरो कुठू नको बरं का मग का वाटते घरची नाही उघड्या डोळ्यानं फक्त या माझ्याकड तिला पाहून माझ आलं या चढ काय करू मी घाबरायचं नाही अरे मेलेली माणसं कधी उठत कुठला अरे हे चार वाचक्यात ना काढ आणि बाबा धीर धर धीर धरू मी कुठवर येळ बघा लई झाली गेली माझी सक्की बायको गेली दादा गेली माझी गेली अवशे सपनात येऊ नको आणि मला व्यावते जाऊ नको मला जुरणी दादा ए दादा आता बस झालं लय झालं बघ अरे सारे लोक खोळंबले पोटात आग पडली बघ छान नाही का नाश्ता नाही अरे असं काय करतोय या चल उचलू दे बरं का आम्हाला तिरडी अहो उचला ना लवकर कुली मनाई केली